सुटला या मैदानातला आणि सत्तेचाळीस मध्ये लढत चालू आली. इकडे दोन नंबरवरती मालगावकर आहेत, तीन नंबरवरती कोरेगावकर आहेत, चार नंबरवरती सातारकर आहेत, पाच नंबरवरती बोंबवलीकर आहेत, सहा नंबरवरती गोवेकर आहेत, सात नंबरवरती जाधववाडीकर आहेत आणि आठ नंबरवरती बोरखळकर आहेत. लढत झाली.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. पुसेगावकरांचा भावा भावाचा साज पाला सुमित दत्तात्रय जाधव, राहुल बापू जाधव पुसेगावकरांचा डावीला पाहिला पक्षा आणि उजवीला पाहिला गणा. सुंदर अशी गाडी पळवली. नितीन ड्रायव्हर आरवाडीकरांनी गाडी सेमीला पात्र.
आणि गटाला उभं राहणारे ड्रायव्हर लक्षात घ्या, हे गट आहेत. गटाला उभं राहून नक्की आपण काय साध्य करताय? उभं राहायचं असेल तर फायनलला उभा राहिला तर गोष्टी वेगळ्या, परंतु गटाला कोणी या ठिकाणी सेमीला आणि फायनलला उभं राहू नका, आपला धोक्यात घालू नका.
पैलवान पैलवान यशराज संतोष शेडगे, कुमारी मनोजी सूरज सातकर, पैलवान शुभम भरत सातकर यांचा या ठिकाणी उजवीला पाहिला हरण्या आणि डावीला पाहिला.